उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हायवे लगतची दारू दुकानं बंद झाली, मात्र दारू व्यावसायिकांनी ही दुकानं दुसरीकडे हलवली आहेत, तर काहींनी भर वस्तीमध्ये विना परवाना ही दुकानं सुरू केली आहेत. अशाच एका दारू दुकानाला आंबेगाव तालुक्यातील मंचर मुळेवाडी येथील संतप्त महिलांनी मोर्चा काढून धरणे आंदोलन करत हे दारू दुकान सील करण्यास उत्पादन शुल्क विभागाला भाग पाडलाय. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हायवे लगतची दारू दुकानं बंद झाली होती. त्यानुसार काही बियर बार मालक आणि दारू व्यावसायिकांनी पर्यायी व्यवस्था करण्यासाठी ही दुकानं दुसरीकडे हलवली आहेत, तर काही दुकानं आहेत त्या ठिकाणी सुरू आहेत. हलवलेली दुकानं कोणत्याही नियमाला धरून किंवा ग्रामपंचायतीची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सुरू करण्यात आली आहेत. मंचरमधील काही दुकानं भर वस्तीमध्ये आणि शाळांजवळही आहेत. याचा त्रास आता या ठिकाणच्या महिलांना जाणवू लागलाय. मंचरमधील अशाच एका बियर शॉपी मालकानं मुळेवाडी या भागामध्ये भर वस्तीमध्ये आणि ग्रामपंचायतीची कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना किंवा ग्रामस्थांना विश्वासात न घेता हे दुकान सुरू केलंय. या भागातील रस्त्यांवरती सकाळच्या वेळी दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच होतो. रात्रभर या भागामध्ये दारुड्या लोकांची ये जा असल्यानं या वस्तीमधल्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. याबाबत ग्रामस्थांनी उत्पादन शुल्क विभागाकडे वारंवार तक्रारीही केल्या होत्या, परंतु उत्पादन शुल्क विभागाकडनं कोणताही प्रतिसाद मिळाला नाही किंवा कारवाई देखील करण्यात आली नाहीये. दारू दुकानं वस्तीमधनं हकलवण्याकरता महिलांनी दुकान मालकांना यापूर्वी अनेक वेळा सांगितलं होतं आणि दुकानावरती मोर्चाही काढला होता. मात्र शेवटी सरपंच आणि संतप्त महिलांनी मस्तानी बियर शॉपी या दुकानासमोर भजन कीर्तन करत धरणे आंदोलन केलंय आणि दारूबंदी आणि उत्पादन शुल्क विभागाचा निषेध नोंदवलाय. यामध्ये सरपंच दत्ता गांजाळे यांची महत्त्वाची भूमिका होती. या प्रसंगी या महिलांचा रुद्रावतार पाहून प्रशासनाची भंबेरी उडाली आणि शांतता आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने हे दारू दुकान सील करण्यात आलंय.
मुळेवाडीमध्ये मस्तानी नावाची बिअर शॉपी चालू झालेली आहे, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. आम्ही सकाळ संध्याकाळ ज्या महिला फिरायला जात होतो त्या कम्प्लिटली बंद झालो आहोत, कारण रस्त्याच्या कडेलाच पाच पाच सहा सहा सात सात माणसं दारू पिऊन अक्षरशः धिंगाणा घालत असतात. रस्त्याच्या कडेला बाटल्याच्या बाटल्या पडलेल्या असतात. लहान मुलं तिथं खेळायला जातात. त्यातल्या एका मुलाने बाटली घेऊन घरी येऊन ते पिल्याने बेशुद्ध पडला तो, त्याला डॉक्टरकडे ॲडमिट करावे लागले. ह्या रस्त्याला कम्प्लिटली इंजिनियर कॉलेजचा रोड आहे. कॉलेजची पोरंही तिथं पिण्यासाठी येतात. मुलं आणि मुलीही दारू पिऊन धिंगाणा घालतात.
हा एरिया पूर्ण आमच्या मुळेवाडीमध्ये एक प्राथमिक शाळा आहे, मंदिर आहे, रेसिडेन्शियल एरिया आहे आणि पुढे जाऊन इंजिनिअरिंग कॉलेज आहे. त्यामुळं हा सर्वस्वी सर्व मुलांवर, वाडीवर दुष्परिणाम होणारा आहे. आम्हाला आमच्या वाडीमध्ये ही बिअर शॉपी नको आहे. त्याचे खूपच खूप वाईट आणि दुष्परिणाम होत आहेत पूर्ण महिलांवर, लहान मुलांवर. भविष्य काळामध्ये लहान मुलांचं फ्युचर काय असणार आहे? त्यांनी काही दारू पिऊन धिंगाणा घालायचा, शिक्षण घ्यायचं की तिथे दारू प्यायला जायचं, बिअर प्यायची.
जून दोन हजार सतरा रोजी रात्री अकरा बाराच्या दरम्यान मस्तानी बिअर शॉपी म्हणून एक मुळेवाडी रोडला बिअर शॉपी आहे, ते रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत चालू होती. त्यामुळे इथल्या स्थानिक महिलांनी पुढाकार घेऊन तिला टाळं ठोकलं होतं. तशी संबंधित कल्पना आम्ही त्यांच्या विभागाला दिली होती, पण त्यांच्या विभागाने कुठलीही त्यावर दखल न घेता त्या मस्तानी बिअर शॉपीचे जे मालक आहेत सावंत, त्यांनी हे थोडीशी दहशत करून आज दिनांक सहा सहा रोजी ती बिअर शॉपी पुन्हा चालू केली दादागिरी करून. आणि ज्यावेळेस महिला ह्या गोष्टीचा जाब विचारायला त्याच्याकडे गेल्या त्यावेळेस तो ती बिअर शॉपी सोडून पळून गेला आणि पळून जाताना त्या बिअर शॉपीला तो लॉक लागून गेला. त्यामुळे महिलांचा आज या ठिकाणी उद्रेक झाला आणि महिलांनी ते बिअर शॉपीचे टाळं तोडून हे केलं. ज्यावेळेस आम्हाला समजलं त्यावेळेस आम्ही हे प्रकरण महिलांना बाकी गोष्ट करण्यामुळे थांबवलं आणि उत्पादन शुल्काचे जे पोलीस कॉन्स्टेबल आहेत गायकवाड साहेब यांच्याशी संपर्क केला. त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी बोलून ते स्वतः या घटनास्थळी आले आणि संबंधित मस्तानी बिअर शॉपीला आज टाळे ठोकलेला आहे आणि ती पूर्णपणे कायदेशीर प्रक्रिया पार केली आहे. जर प्रत्येक गावातील जर महिलांनी असं दारूबंदीच्या विषयी जर पुढाकार घेतला तर मला नाही वाटत संपूर्ण महाराष्ट्र शासनाने न करता स्वयंस्फूर्तीने महाराष्ट्र दारूबंद होईल. त्याबद्दल मी या महिला वर्गाचं सर्वांचं कौतुक करतो.
तालुका मंचर, जिल्हा पुणे. हा आमचा मुळेवाडी एरिया वारकरी संप्रदायाचा वसा पुढे घेऊन जाणारा. त्यानिमित्ताने आम्ही इथे मोठं सभामंडप निर्माण केलं, पण त्याला एक काळिंब फासणारा डाग आमच्या मुळेवाडी रोडला लागला, तो म्हणजे मस्तानी बिअर शॉपी. जी त्या मस्तानी बिअर शॉपीला आम्ही कळवून सुद्धा दिनांक चार तारखेला चार सहा दोन हजार सतरा रोजी सर्व महिला वर्गाने जाऊन त्यांना समज देऊन बंद करा अशी विनंती केली, पण तरी देखील त्यांनी ते बंद केले नाही. मग आम्ही सर्व महिलांना तिथे जाऊन टाळा ठोकावा लागला. तो टाळा ठोकताना महिलांचा सहभाग उत्तम पद्धतीचा होता, परंतु त्यांनी त्याचे त्याला सुद्धा जुमानलं नाही या महिलांच्या गोष्टीला, कारण त्यांनी खूप त्रास होतोय रोडवरती.
त्या तारखेनंतर एक मुलानी शाळे छोट्या मुलांनी तिथलं दारूची बाटली बघितली, त्यात पाणी ओतून पिला, त्याच्यामुळे तो बेशुद्ध झाला. ही अतिशय चिंताजनक बाब लक्षात घेऊन आज दिनांक सहा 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 दोन हजार सतरा रोजी आम्ही सर्व महिला एकत्र जाऊन आम्ही येताच पाहिलं, त्यांनी पाहता क्षणी त्यांनी त्याच्या डा दुकानाला टाळा ठोकला आणि तो निघून चालला, पळून गेला तिथून. तर महिलांनी सगळ्यांनी एकत्र येऊन तो टाळा उघडला आणि दारूच्या बाटल्या समोर ठेवल्या आणि गांधीगिरी पद्धतीने तिथं टाळ मृदुंगाच्या गजराने तिथं भजनं म्हणली. त्यानंतर तिथले कस्टम अधिकारी जे आहेत गायकवाड ते तिथे हजर झाले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आता आम्ही सील करतोय आणि इथून पुढे हे दुकान उघडलं जाणार नाही असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आता बघू सरकार याच्या पुढे किंवा आमचे त्या या कामासाठी आम्हाला आमच्या गावचे सरपंच दत्तासाहेब गांजळे यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. या कामामध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि फक्त मुळेवाडीत दारूचं दुकान बंद नकोय तर अख्ख्या तालुक्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रात बंदी झाली पाहिजे, जेणेकरून जो तरुण वर्ग वायाला जातोय तो वायाला जाता कामा नये. धन्यवाद.
अमोल जाधव, सी चोवीस तास, मंचर.